नमस्कार, मी Lalita Asatkar. Welcome to YouTube channel. बऱ्याच जणी मैत्रिणी फोन करून सांगतात की जे काही आपण ते जे काही थोडंसं काम करत असतो त्याचा तुम्हाला फायदा होतो. तर मलासुद्धा हे ऐकून फार बरं वाटतं, कारण तुमचा फीडबॅक हाच माझ्यासाठी मोटिवेशन आहे. मी माझ्या अधीनस्थ यंत्रणेसाठी हे सगळं करत असते, परंतु त्याचा फायदा इतरांनाही होतो, तर ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आपण आता या व्हिडिओच्या वेगवेगळ्या भागातनं आपण बघणार आहोत की 1000 दिवस बाळाचे, 1000 दिवस बाळाचे मी याआधी पण खूप आधी एक व्हिडिओ केलेला होता, त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला होता. आणि आता जे पोषण अभियान येत आहे, या पोषण अभियानामध्ये देखील 1000 दिवस बाळाच्यावरती आपल्याला फोकस करायचं आहे. आपण क्षेत्रीय स्तरावरती काम करत असताना अंगणवाडी ताई म्हणून आपल्याला कधी गृहभेटी, मातासभा, पालकसभा, मेळावे आणि इतर समुपदेशनाच्या माध्यमातून पालकांशी संवाद साधायचा असतो. अशा वेळेस 1000 दिवसाचं महत्त्व हे फार अनन्यसाधारण आहे, कारण हे 1000 दिवस त्या बाळाचं भवितव्य घडवत असतात. आणि जेव्हा ते बाळ या 1000 दिवसामध्ये जर योग्य प्रकारे त्याची निगा राखली गेली, योग्य प्रकारे त्याच्यासाठी आपण जर सगळं काम केलं कुटुंबानी, समुदायानी, पालकांनी, तर निश्चितच एक सुदृढ बालक उद्या सुदृढ नागरिक म्हणून तो समाजासाठी उपयुक्त ठरेल. आणि म्हणूनच ह्या 1000 दिवसाचे महत्त्व खूप आहे. आता 1000 दिवसाचं बायफर्केशन कशा पद्धतीने, नुकतंच महाराष्ट्र शासनाने एक 1000 दिवसाचे एक पुस्तिका प्रकाशित केलेली आहे आणि त्यामध्ये विविध तज्ज्ञांनी फार अभ्यासपूर्ण असं विवेचन मांडलेलं आहे. त्याचं देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि निश्चितच आपल्याला गृहभेट देताना, कार्यक्रम घेताना, समुपदेशन करताना ह्या सगळ्या बाबी उपयुक्त ठरणार आहेतच. तर ते 1000 दिवस हा बाळाचं भवितव्य ठरवत असतात. आणि याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की हा 1000 दिवसाचा कालावधी तीन भागामध्ये विभागलेला आहे. जसं गर्भधारणेचा कालावधी, त्यानंतर जन्मापासनं 6 महिन्यापर्यंतचा कालावधी आणि 6 महिने ते 2 वर्षापर्यंतचा कालावधी, हा सर्व मिळून त्या बाळाचे होतात 1000 दिवस. आणि या 1000 दिवसामध्ये त्या त्या टप्प्यावरती पालकांनी, कुटुंबियांनी जर योग्य काळजी, योग्य दखल जर घेतली तर समुदायासाठी एक सुदृढ बालक, समुदायामध्ये एक निकोप वातावरण तयार व्हायला मदत होईल. तर आपण हे बघूया, यामध्ये आपण बघूया की गर्भधारणेचे किती दिवस, तर 270 दिवस. जनरली ते जे बाळ आहे आता त्याला एक्सेप्शन राहू शकतं, कमी जास्त ह्या गोष्टी होऊ शकतात, पण जनरली सर्वसाधारणपणे 270 दिवसाचा कालावधी हा गर्भधारणेचा कालावधी आहे. आणि या गर्भधारणेच्या कालावधीमध्ये त्या मातेने गर्भारपणामध्ये कशी काळजी घ्यायची, आरोग्य कसं सांभाळायचं, औषध कसं घ्यायचं, तिचं लसीकरण कसं पूर्ण करायचं, या सगळ्याची काळजी घेतली तर हे 270 दिवस त्या बाळाचं भवितव्य ठरवण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्यानंतर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत की त्यामध्ये तिने कशी कशी काळजी घ्यायची. या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण आता ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. दुसरं जे आहे की बाळ जन्माला आल्यापासून तर 6 महिन्याचा कालावधी, तर बाळ जन्माला आल्यापासून 6 महिन्याचा जो कालावधी आहे तो असतो 180 दिवसाचा. पुन्हा एकदा सांगते की गर्भारपणाचा कालावधी किती असतो? 270 दिवस. गर्भारपणाचा 270 दिवस आणि बाळ जन्माला आल्यानंतरचा जो कालावधी आहे तो आहे 180 दिवस. म्हणजे बाळ जन्माला आल्यापासून 6 महिन्याचा कालावधी आहे हा 180 दिवसाचा. कारण या 180 दिवसामध्ये निव्वळ आणि निव्वळ, ज्याला एक्सक्लुसिव्ह ब्रेस्ट फिडिंग म्हणतात, निव्वळ आणि निव्वळ त्यांनी स्तनपान करायचं आहे. इव्हन उन्हाळ्याचे दिवस असो किंवा कुठलंही असो, मातेच्या दुधामधून त्याची पाण्याची जी गरज आहे ती भागवली जाते. त्यामुळे वरून पाणी देण्याची किंवा वरून कुठलंही आपण बघतो कधी कधी कोणी सांगतं मध द्यायचं, चाटण द्यायचं, घुटी द्यायची, ह्या सगळ्या गोष्टी बंद करायच्या आहेत. अजिबात द्यायचं नाही. निव्वळ आणि निव्वळ फक्त आणि फक्त मातेचं दूध, निव्वळ स्तनपान, एक्सक्लुसिव्ह ब्रेस्ट फिडिंग. म्हणजे हे जे 180 दिवसाचा कालावधी आहे, बाळ जन्माला आल्यापासून 6 महिने पूर्ण होईपर्यंतचा कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये निव्वळ आणि निव्वळ स्तनपानच करायचं आहे. आता नंतर आता बाळ 6 महिन्याचं झालेलं आहे आपल्याला पूर्ण, 6 महिनेपासून तर 2 वर्षाचा जो कालावधी आहे हा आहे 550 दिवसाचा. ह्या 550 दिवसामध्ये त्याला बाळाला पूरक आहार आणि मातेचं दूध, स्तनपान, पूरक आहारासोबतच स्तनपान वयवर्ष 2पर्यंत सुरू ठेवायचंच आहे. म्हणजे 270 दिवस गर्भात काळजी घ्यायची, 180 दिवस जन्मापासून 6 महिन्यापर्यंत निव्वळ स्तनपान करायचं आणि 6 महिने ते 2 वर्ष पूरक आहारासोबतच मातेचं स्तनपान. ह्या 3 गोष्टी आपल्याला या 1000 दिवसामध्ये समजून घ्यायच्या आहेत. म्हणजे 270 दिवस तिचा गर्भधारणेचा कालावधी, 180 दिवस हा जन्मापासून 6 महिन्यापर्यंतचा कालावधी आणि 550 दिवस हा जो आहे 6 महिने ते 2 वर्षापर्यंतचा कालावधी. या कालावधीमध्ये आपल्याला त्या त्या टप्प्यावर त्या बाळाला काय काय द्यायचं त्यानुसारच आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे, तरच त्याचं भवितव्य हे उज्ज्वल ठरणार आहे आणि हे जे 1000 दिवस आहे बाळाचं भवितव्य ठरणार आहे. आणि या कालावधीमध्ये योग्य प्रकारे बाळाची निगा राखली, योग्य प्रकारे त्याला पूरक आहार, पूरक आहार, मातेचं स्तनपान, विश्रांती आणि इतर बाबींची जर काळजी घेतली तर नक्कीच ते बाळ सुदृढ होईल आणि कुटुंबावर त्याच्या आजारपणाचा किंवा इतर गोष्टीचा जो ताणतणाव येतो तो येणार नाही. म्हणून हे 1000 दिवस बाळाच्या आयुष्यामध्ये निर्णायक असतात. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या कोणत्या टप्प्यावर कशी कशी काळजी घ्यायची. तात्पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया आपण. Thank you.